नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
भारतीय जनता पार्टीने सोलापूरसह राज्यात वेगळ्या ठिकाणी नानाभाऊ पटोले यांच्या पाय धुणे संदर्भात या घटनेच्या विरोधात आंदोलन केले होते. याला प्रतिउत्तर देत सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे व जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांच्या नेतृत्वाखाली चार पुतळा चौकात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या प्रतिमेस दुग्धाभिषेक करण्यात आले. याप्रसंगी कार्याध्यक्ष विजयकुमार हत्तुरे यांनी भाजपच्या नेत्यांवर सडकून टीका केली. पुढे ते म्हणाले की भाजपाने आंदोलन करण्याऐवजी स्वतःचे तेवीसचे नऊ खासदार का झाले यावर आत्मचिंतन करावे. नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली चौदा खासदार महाराष्ट्रात निवडून आले. काँग्रेस राज्यात एक नंबरचा पक्ष झाला, परंतु वैफल्यग्रस्त झालेल्या भाजपाने उगीचच आंदोलन करून स्वतःचे असे करून घेतले असे म्हणाले. काल अकोला जिल्ह्यातील वाडेगाव या ठिकाणी संतश्रेष्ठ श्री गजानन महाराजांची पालखी आली असता महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले हे वारकऱ्यांसमवेत त्या ठिकाणी दर्शन घ्यायला गेले होते. परंतु पावसाने चिखल झाल्याने नानाभाऊंचे पाय चिखलाने माखल्याने कार्यकर्त्याने पाणी आणून दिले. लोकसभेच्या निवडणुकीत ज्या पद्धतीने नानाभाऊ पटोले यांनी महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ केला, त्याच पद्धतीने आता राज्यात सुद्धा महाविकास आघाडीचे सरकार नानाभाऊ आणतील याची भीती भाजपाच्या मनात आहे, असे जिल्हा संघटक रमेश हसापुरे यांनी टीका केली आहे.
सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज नानाभाऊंच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करून त्यांना पवित्र करण्यात आलेलं आहे. कारण नानाभाऊ हे येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री आहेत आणि तसेच नानाभाऊंनी या भाजपनं नानाभाऊंचंच का टेन्शन घेतला? इतर महाविकास आघाडी एवढे मोठे नेते असताना तर काँग्रेस हा एक सीटवर होता तर ते चौदा सीटवर आला. त्या नानाभाऊंमुळं भाजपची पानिपत झाला, त्यामुळं मा- नानाभाऊवर प्रचंड त्यांचा राग आहे. आणि नानाभाऊ हे एक शेतकरी नेता आहे, सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा नेता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणारं असं नेतृत्व आहे. त्यामुळं आज नानाभाऊंच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाला बळकटी मिळालेलं आहे. आज त्यांना दुग्धाभिषेक करून पुढील भविष्यातील महाराष्ट्रातील लोकनेता, भावी मुख्यमंत्री म्हणून त्यांना आम्ही शुभेच्छा देऊ आणि नानाभाऊ पाठीशी नानाभाऊंच्या पाठीशी सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी, समस्त सोलापूर आमच्या तुमच्या पाठीशी आहोत. अशा हीन कृत्य करणाऱ्या भाजपचा आम्ही निषेध करतो व नानाभाऊंचा जय जयकार करतो.
यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रामदेव अण्णा फुलारी, मोतीराम राठोड, एम एच मुंडेवाडीकर, अमर पाटील कंदलगाव, समर्थ इटनळी, काशीनाथ होनराव, रुद्रप्पा कांबळे, नागेश पडनुरे, परशुराम राऊतराव, यशवंत नानाजी, अमीन शेख, नंदू पवार आदी पदाधिकारी उपस्थित होते.